काँग्रेस राशप जागेच्या वादामध्ये शिवबाठानं उडी घेतली आहे. चंद्रहार पाटील यांनी मविआला इशारा दिलाय. सांगली विधानसभेमध्ये शिवबाठा 2 जागा लढवणार असं वक्तव्य चंद्रहार पाटील यांनी केलं. वायव्य मतदारसंघातील मतदान यंत्रावर घेतल्या जात असलेल्या आक्षेपासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाष्य केलं. अन्य जागांवरती जिंकला त्यावर आक्षेप का नाही असा सवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थित केलाय. वायकर यांच्याच मतदान केंद्रातील ईव्हीएमवरती आक्षेप का असंही मुख्यमंत्र्यांनी सवाल उपस्थित केला. लोकसभेत उद्धव यांनी वोट जिहाद केला असा भाजपा उपाध्यक्ष किरीट सोमय्या यांनी खुलासा केला. अरविंद सावंत यांच्या मतांची आकडेवारी सोमय्या यांनी समोर आणली आहे. शनिवारी उद्धव यांनी पत्रकार परिषदेमध्ये आरोप नाकारल्यानंतर भाजपाकडून आकडेवारी समोर आणण्यात आली आहे. वायव्य मुंबईमध्ये झालेल्या मतमोजणीवर विरोधकांनी आक्षेप घेतलेला आहे. दरम्यान या संदर्भात पत्रकार परिषद घेत याचं स्पष्टीकरण देण्यात आलं. ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही, ईव्हीएम ओटीपी वरती उघडत नाही असं निवडणूक अधिकाऱ्यांचं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. मतमोजणी केंद्रामध्ये मोबाईलचा वापर केल्यानं गुन्हा आहे. मतमोजणी सुरू असताना कुणी हरकत घेतलेली नाहीये आणि सोबतच फेर मतमोजणी कुणी मागणी देखील केलेली नव्हती असं देखील या पत्रकार परिषदेमध्ये अधिकारी यांनी सांगितलंय. वायव्य मुंबई लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होताना अनेक नाट्यमय घडामोडी घडत होत्या. आधी अमोल कीर्तीकर यांनी विजयी घोषित करण्यात आलेलं होतं, मात्र त्यानंतर पुन्हा मतदान तपासणीमध्ये शिवसेनेचे रवींद्र वायकर यांना केवळ 48 मतांनी ते विजयी झाले आणि यानंतर ईव्हीएमची गडबड लोकांसमोर आलेली आहे असं वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी केलं. निवडणुकीमध्ये मतदान यंत्र वापरू नका, त्या रद्द करा अशी मागणी एलॉन मस्क यांनी ट्विट करून केलेली आहे. मनुष्य किंवा एआयद्वारे मतदान यंत्र हॅक होण्याचा धोका आहे असंही एलॉन मस्क यांनी म्हटलंय. भारतात ईव्हीएम म्हणजे काळा डबा आहे असं राहुल गांधी यांनी म्हटलंय. काँग्रेसकडून पुन्हा एकदा मतदान यंत्रावर आक्षेप घेण्यात आलाय.
पूर्व दक्षिण मध्य नागपूर विधानसभा जागेवर शिवबाठा गट उमेदवार देणार आहेत आणि याच जागा शिवबाठा लढणार आहे असं भास्कर जाधव यांनी म्हटलं आणि याच जागांवरती शिवबाठा गटाकडून दावा करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता मविआमध्ये इतर घटक पक्षांकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहावं लागेल. राजकीय नेत्यांना मराठ्यांची धास्ती आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये निकालानंतर मराठ्यांची ताकद काय आहे हे समोर आलंय. अशीच एकजूट मराठ्यांना कायम ठेवावी लागेल, ही मराठ्यांची गरज आहे आणि तरच मराठ्यांच्या मागण्या पूर्ण होतील आणि मराठ्यांची धास्ती कायम राहील असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. कोकणात सध्या फलकबाजीचं युद्ध सुरू आहे. सिंधुदुर्गनंतर रत्नागिरीत देखील फलकबाजी करण्यात आली आहे. उदय सामंत यांच्या पालीगावमध्ये भाजपचे फलक लागलेले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये किरण सामंत निवडणूक लढवण्यास आग्रही होते आणि त्यामध्ये सामंत यांच्या मतदारसंघामध्ये लीड मिळालेला नाही, त्यामुळे राणे कुटुंबीय नाराज असल्याची चर्चा होती आणि त्यातच सामंत बंधूंना डिवचणारे फलक सामंत यांच्या गावामध्ये लावण्यात आले आहेत. तपास यंत्रणांच्या दबावाखाली छगन भुजबळ नरमले अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. भुजबळांची भाजपसोबत जाण्यास नकार दिलेला होता, तरीही त्यांना भाजपसोबत जावं लागलं असा गौप्यस्फोट विजय वडेट्टीवार यांनी केला. लोकसभा उपाध्यक्षपदावर विरोधकांचं लक्ष आहे. उपाध्यक्षपदावर विरोधकांची नियुक्ती न झाल्यास लोकसभा अध्यक्षपदी विरोधक आपला उमेदवार उभा करण्याची शक्यता आहे. 18व्या लोकसभेचे पहिले अधिवेशन हे आता पुढील आठवड्यामध्ये म्हणजेच 24 जून पासून सुरू होणार आहे आणि लोकसभा अध्यक्षपदाची निवडीची प्रक्रिया 26 जून पासून सुरू होणार आहे. लोकांच्या गैरसमजुतीतून माझा पराभव झाला अशी प्रतिक्रिया माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार वसंत चव्हाण यांनी तब्बल 59,000 मतांनी चिखलीकर यांचा पराभव केला आणि यानंतर प्रताप पाटील चिखलीकर यांनी लोकसभा मतदारसंघामध्ये आत्मचिंतन बैठका सुरू केलेल्या आहेत आणि या पराभवासाठी कुणावर नाराजी नाही असं देखील चिखलीकर यांचं म्हणणं आहे. लोकसभा निकाल समोर आला तेव्हापासून रोज चुकीच्या बातम्या रवींद्र वायकर विरोधात बातम्या पसरवत आहेत. कोणताही ईव्हीएम मोबाईल ऑपरेट करता येत नाही असं संजय निरुपम यांनी म्हटलंय. वायकर यांच्या मेहुण्यानं मोबाईल हाताळला असा आरोप देखील होऊ लागलाय, त्याची चौकशी व्हावी असं संजय निरुपम यांनी म्हटलंय.
मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये रवींद्र वायकर निवडून आलेले असले तरी मतमोजणीबाबत अमोल कीर्तीकर यांनी आक्षेप घेतलेला आहे. या संदर्भात वनराई पोलिसांनी वायकर यांचे मेहुणे मंगेश पुंडलिकर आणि निवडणूक आयोगाचा ऑपरेटर दिनेश गुरव यांच्याविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. जम्मू काश्मीरमधील सुरक्षा परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी रविवारी उच्चस्तरीय बैठक घेतली आहे. केंद्रशासित प्रदेशात नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर शहा यांनी ही बैठक घेतली. दहशतवादी विरोधी कारवाया तीव्र करण्याबाबत व्यापक मार्गदर्शन तत्वे देण्यात आलेली आहेत. कलिना भूखंड गैरव्यवहार प्रकरणामध्ये छगन भुजबळ यांना मुंबई सत्र न्यायालयानं तंबी देताना पुढील सुनावणीला हजर राहण्याचे आदेश दिलेले आहेत. सुनावणीला गैरहजर राहिल्यास वॉरंट बजावण्याचा इशारा देखील देण्यात आलाय. राष्ट्रवादीचे खासदार प्रफुल्ल पटेल गोंदिया दौऱ्यावरती आहेत. लोकसभेनंतर कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. सोलापूर लोकसभा निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पिल्लावळांना दंगली घडवण्याचा प्लॅन होता असा गंभीर आरोप काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी केलाय. आता प्रणिती शिंदेंवरती भाजपनं जोरदार पलटवार केलाय. सोलापूरमध्ये ज्यावेळी दंगल झाली त्या त्यावेळी कोणाची सत्ता होती, सोलापूरच्या दंगलीमध्ये कोणाची पिल्लावळ सहभागी होती असा पलटवार भाजपचे आमदार सोलापूर जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी यांनी प्रणिती शिंदे यांच्यासमोर हा सवाल उपस्थित केलाय. राज्यातच नव्हे तर देश विदेशामध्ये पोहोचलेले महादेव बेटिंग ॲप कनेक्शन आता विदर्भातील वाशिममध्ये येऊन पोहोचलेलं आहे. या प्रकरणी Pune ग्रामीण पोलिसांनी वाशिम येथील भाजप ओबीसी सेलच्या एका पदाधिकाऱ्याला वाशिम येथून अटक केल्याची माहिती आहे. बुलढाण्यामध्ये मुसळधार पाऊस झालाय. चक्रीवादळामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे. नुकसानग्रस्तांना तातडीनं मदत मिळेल असं आश्वासन देखील त्यांनी दिलं. सिंधुदुर्गनंतर आता रत्नागिरीत देखील बॅनर वॉर पाहायला मिळतोय. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या पालीगावमध्ये भाजपकडून बॅनर लावण्यात आलेले आहेत. बाप बाप होत आहे, झुंड में तो कुत्ते आते हैं, शेर अकेला आता है अशा आशयाचे बॅनर या ठिकाणी लावण्यात आले.
ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही हे सरकारनं लेखी द्यावं यासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे हे उपोषण करतायत. त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि या दोघांचीही तब्येत खालावल्याची माहिती आहे. लक्ष्मण हाके यांचा बीपी वाढला असून डॉक्टरांच्या पथकाकडून दोघांचीही तपासणी करण्यात आली. लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वात सुरू करण्यात आलेल्या ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठीच्या आंदोलनाची गरजच नव्हती अशी टीका ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील धनगर समाजाची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये राज्य सरकारकडे मागण्या करण्यात आलेल्या आहेत. धनगर समाजामध्ये सरकारच्या विरोधात प्रचंड रोष पाहायला मिळतोय. गेल्या लोकसभेला धनगर समाजानं महायुती सरकारला दाखवून दिलेलं आहे. धनगर समाजाचं पूर्ण विचार हा केलेला नाहीये, तसं येणाऱ्या विधानसभेला देखील याचे परिणाम भोगावे लागतील असा सूर या बैठकीतून पाहायला मिळतोय.